माजी आमदार व्यंकटराव कदम साहेब जे मनोगत व्यक्त करून पुढच्या सभेसाठी गेले ते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार गव्हाणे साहेब, खास या सभेसाठी आलेले जालना जिल्ह्याचे युवकाचे अध्यक्ष आणि परतूर मठ्याचे नेते कपिल भैया रामजी शिंदे साहेब, संतोषजी बोबडे, जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष रितेश काळे, Parbhani शहराचे अध्यक्ष आतिश गरड, युवा नेते दत्ताराव कदम, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मुंजाभाऊ धुडगे सर, Shivsena चे तालुका प्रमुख भगवानराव पायगण, परमेश्वरजी कदम, माजी उपनगराध्यक्ष दत्ता काका कदम, अंकुशजी कछवे, प्रभाकरजी शिरसाट, मधुकर निरपणे, सुदर्शन कदम, ॲडव्होकेट हनुमंतराव जाधव आणि उपस्थित सर्वच मान्यवर. जर कुणाचं चुकून नाव राहिलं असेल तर ती माझी चूक नाही, चिठ्ठी लिहून देणाराची चूक आहे. म्हणून मनातले मनात काही शिव्या द्यायच्या असल्या तर त्या कृपया मला देऊ नका. सभा संपल्यावर चिठ्ठी लिहून देणाराची भेट घ्या. पण गमतीचा भाग जाऊ द्या. खर तर मी Shivsena चे नेते तालुका प्रमुख आमचे दत्ताराव कदम, धोंडगे सर या सगळ्यांची भाषण ऐकत होतो आणि सगळे सांगत होते की बंडू बॉस हे निवडून येणार आहेत. ज्या दिवशी Shivsena पक्ष फोडला, फोडला नाही चोरला, आणि Shivsena पक्ष चोरल्याच्या नंतर अनेक लोक खोके घेऊन त्या ठिकाणी विकली गेली. पण या मराठवाड्यातले दोन खासदार जे विकले गेले नाही, ते स्वाभिमानानं उद्धवसाहेब ठाकरेंच्या सोबत राहिले, ते बंडू बॉस आणि ओमराजे निंबाळकर. यांच्या निवडणुकीचा निकाल हा त्या दिवशीच लागलाय ज्या दिवशी त्यांनी स्वाभिमानानं उद्धवसाहेब ठाकरे सोबत राहायचा निर्णय घेतला. कारण महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राने कधीही गद्दारी करणारा थारा दिला नाही. जो स्वाभिमानानं दिल्ली समोर झुकत नाही त्याच्या मागे हा महाराष्ट्र उभा राहतो. आज खरं राजकारण काय चाललंय? आमचे मित्र आहेत तिथे, मी दुसऱ्यांदा कदम साहेब इथं आलो सोनपेठ मध्ये, धोंडगे सर पहिल्यांदा आमच्या मित्रांना शरद युवा संवाद यात्रा घेतली होती राजेशदादा विटेकर, आणि दुसऱ्यांदा आता आलो. खरं मला राजेशदादा सर ते कळत नाही. चार तारखेला रात्री आमचं बोलणं झालं, चार जुलैला रितेशच्या फोनवरून बोलणं झालं.
मी म्हणलं पाच वेळेला आपल्याला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला यायचंय. हो म्हणले, मी तिकडेच येणार आहे, मला काय कळत नाही का राजकारण. आणि पाच वेळेला सकाळी मुंबईत आले यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला यायचं म्हणून, आणि आमच्या एका जिल्ह्याने नाश्ता करायला बोलवलं आणि असं काही चॉकलेट दिलं की ते यशवंतराव चव्हाणांना येतात तिकडेच गेले. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं, असं कसं झालं? एक वेळा आमची विधान भवनात भेट झाली. मी म्हणलं, राजे दादा तुमचा निर्णय चुकलाय. ते नाही नाही, मला लोकसभेची खासदारकी देणार आहे. मी म्हणलं, ज्यांनी तुम्हाला शब्द दिलाय नाश्ता चारून ते आमच्या जिल्ह्यातले, त्यांचं मला सगळं माहिती आहे, तुम्हाला काही भेटणार नाही. त्यांचं कामच आहे चॉकलेटची बरणी नाही, बॉक्स त्यांच्या गाडीत असतो मागं. भेटला का नदी मंजूर, नाला मंजूर, विमानतळ मंजूर, आमदारकी खासदारकी ग्रामपंचायत सदस्यासारखे वाटत सुटले. मला त्यांच्याबद्दल आदर होता, प्रेम होतं आणि मी खूप तळमळीने सांगितलं होतं, अजून वेळ गेली नाही, तुम्ही परत या, तुम्हाला लोकसभेची उमेदवारी भेटली नाही. आणि मला जे मनात वाटतं, गट फिलिंग असतं, ते शंभर टक्के खरं ठरतं. तुम्हाला लोकसभेची उमेदवारी भेटली नाही, आता तुम्हाला पुढच्या वयात म्हणून आता विधानसभा ठेवून गेली. मी इथं सोनपेठला सांगतो, लिहून घ्या, कुणीतरी त्यांना फोन लावून ऐकलं असेल ऐका, राजे दादा विधानसभा सुद्धा तुम्हाला हे देणार नाही. तुम्ही चांगले कार्यकर्ते, ह्या अशा लबाड माणसाच्या नादी लागू नका. विधानसभेला देखील तुम्हाला चॉकलेटच भेटणार आहे. त्यामुळे फार कार्यकर्त्यांना भांडू नका. कार्यकर्ते लई पुढचे, तुम्ही आता कशाला बांधताय? मला बरेच जण रितेश म्हणले, अहो ते रितेश दादाचा फोन येतोय, आम्हाला पवार साहेब आणि उद्धव साहेबांच्या मशालीलाच मतदान करायचंय, पण ते म्हणतात आमची घराची पायरी चढू नका, असं करू नका. अहो लोकशाही आहे, लोकशाहीत मत म्हणजे मन आहे आणि हे मन कुणाला द्यायचंय तो सर्वस्वी अधिकार त्याचा आहे. तुम्ही त्याला दादागिरी करून त्याचं मत मत घेऊ शकत नाही. आणि असं केलं तर तो तुमचं दार सोडून महाविकास आघाडीच्या दारात येईल. एक आमच्या नेत्यांनी सभा घेतली, मला कोणीतरी सांगितलं की ते सगळे म्हणले बंडू वास हे वाळू ठेकेदाराचे, वाळूचे ठेकेदार असं काहीतरी म्हणले, वाळू ठेकेदार आहे. हे कुणी बोलावं? जे आमच्या जिल्ह्यात एकही दोन नंबरचा धंदा सोडत नाही त्याला इथं येऊन हे बोलावं.
काय आपलं सगळं महाराष्ट्राने टीव्हीवर बघितलंय तर आपण काय आणि अशा माणसाने येऊन बंडोबासारख्या वारकऱ्यावर टीका करावी हे न पटणार आहे. लोक खूप हुशार आहेत. खरं ही निवडणूक कशाची आहे? ही निवडणूक बंडोबाची किंवा महादेव जानकर साहेबांची निवडणूक नाही फक्त, ही निवडणूक या देशाची लोकशाही ठरवणारी निवडणूक आहे. या देशात इथून पुढे लोकशाही राहणार का नाही ती ठरवणारी ही निवडणूक आहे. मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं पक्ष फोडला. शिंदे साहेब, आतापर्यंत पक्ष फोडायची पद्धत होती, आता पक्ष चोरायची पद्धत निघाली. पक्ष कुणाने चोरले? ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाच्या अस्मितेसाठी Shivsena नावाची संघटना स्थापन केली, त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाकडनं यांनी पक्ष चोरला. प्रफुल्ल पटेलनी जमीन कुणाकडनं घेतली? तर इक्बाल मिर्ची. हा इक्बाल मिर्ची कोण आहे? तुम्ही विकिपीडियावर टाका, इक्बाल मिर्चीचं नाव टाका, त्याच्यावर येईल right hand man most wanted criminal Dawood Ibrahim. मग हा इक्बाल मिर्चीकडनं जमीन घेतली म्हणून प्रफुल्ल पटेलवर आम्ही कारवाई करू म्हणणारे अमित शहा, प्रफुल्ल पटेल हे पवार साहेबांना सोडून तिकडे गेले तर ते लगेच अमित शहाच्या सोबत मांडीला मांडी लावून जागा वाटप करतायत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.